पारंपरिक शुभमुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेनिमित्त शिरपूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी प्रतिनिधी आणि कारखान्याचे सभासद यांनी एकत्र येत शिरपूर सहकारी साखर कारखाना दहिवद इथं अनोख्या पद्धतीनं निषेध आंदोलन केलं. बंद कारखान्याच्या गेटवर देरगी भरून मृत आत्म्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करण्यात आली आणि निष्क्रिय संचालक मंडळ व खोट्या आश्वासनांचा बाजार मांडणाऱ्या राजकीय नेत्यांचा तीव्र निषेध करण्यात आला. शिरपूर सहकारी साखर कारखाना मागील पंधरा वर्षापासून बंद अवस्थेत आहे. कारखाना भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला असला तरी तीन वर्षापासून सुरू असलेली आश्वासनांची साखळी फक्त आशेचा खेळ खंडोबा बनून राहिली आहे. ना उत्पादन सुरू झालं, ना व्यवस्थापनाचं उत्तरदायित्व दिसलं. या निष्क्रियतेनं शेतकऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झालाय. कारखाना चालवण्यासाठी माननीय रेवा शुगर प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीला टेंडर दिलं गेलं असतानाही या कंपनीनं कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळं या कंपनीच्या हेतूवरही शंका व्यक्त होत आहे. आंदोलनकर्त्यांनी कंपनीच्या दुर्लक्षाचा आणि निष्क्रियतेचा जोरदार निषेध केला.
आज आपण पाणी सोडत असतो. गेल्या वीस वर्षापासून आपला हा शिरपूर सहकारी साखर कारखाना तालुक्याचा जो विकासाचा जो कणा आहे तो बंद आहे आणि हा कारखाना बंद झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे प्राण गेले आणि त्यासोबतच या कारखान्यामध्ये जे कामगार, मजूर, अधिकारी, कर्मचारी काम करायचे, अचानक बंद पडलेल्या कारखान्यामुळे त्याच्या पुढच्या पाच सात वर्षामध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव हा प्रकल्प बंद झाल्यामुळे गेले. म्हणून आज आम्ही त्या सर्व पूर्वजांना, त्या सर्व कामगारांना, शेतकऱ्यांना श्रद्धांजली द्यावी, त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून आम्ही आज आपल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज या पूजेचं आयोजन, जसं आपण आज प्रत्येक हिंदू धर्मीय आपल्या घरी पूजा करतो त्याप्रमाणे आम्ही त्यांना देखील शांती मिळावी म्हणून आज आम्ही शेतकरी विकास फाउंडेशन आणि शेतकरी संघर्ष समिती आम्ही या सर्वांनी मिळून आज इथं या छोटेखानी कार्यक्रमाचा, आंदोलनाचा कार्यक्रम ठेवला होता. मी आवर्जून सांगू इच्छितो की गेल्या अठरा वीस वर्षापासून हा कारखाना बंद आहे. आम्हाला कुठल्याही राजकारणात पडायचं नाही, कुठलाही पक्ष राजकारण याच्यात आणायचं नाही. आमचा फक्त एकच मूळ मुद्दा हा आहे की आपला कारखाना सुरू कधी होणार. गेल्या वर्षभरापूर्वी महारेवा शुगर्स प्रायव्हेट लिमिटेडला या संचालक मंडळाने त्यांना टेंडर दिलं आणि त्यांना ते अलॉट झालं आणि त्यांनी तो हे कारखाना ताब्यात घेण्याची प्रक्रिया देखील सुरू केली. पण मध्ये कुठं काय माशी शिंकली, त्यांनी पूर्णतः हे काम बंद केलं आहे आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार हा होताना दिसतोय. आणि महारेवा शुगर्स लिमिटेडला खूप चांगला अनुभव आहे म्हणून हे टेंडर त्यांना देण्यात आलं होतं कारखाना सुरू करण्याचं, पण ते देखील इथून पळ काढण्याच्या मार्गावर दिसत आहेत. गेल्या वर्षभरापासून बिचारा शेतकरी हवालदिल आहे. तालुक्यामध्ये शेतकरी हा आधीपासून ऊस लावत होता आणि नंतरच्या काळात कारखाना बंद झाल्यामुळे कापूस, केळीसारख्या या अनिश्चिततेच्या पिकावर आम्ही अवलंबून आहोत. अनेक लोकांचं गारपीट आणि वादळामुळे नुकसान होतं. एकमेव ऊस असा हे आहे की आपल्याला ऊसामुळे ऊस राहिला तर त्याला कुठलंही नुकसान होत नाही आणि आज आमचा कारखाना बंद आहे, शेतकरी हवालदिल आहे. म्हणून आज आम्ही त्याचा निषेध म्हणून महारेवा शुगर्स लिमिटेडचा आम्ही जाहीर निषेध आज करतो आहोत. आणि त्यासोबतच हे जे काही नाकारतं जे काही आपलं संचालक मंडळ आहे हे देखील त्यांच्याशी काही चर्चा करत नाही, पुढचा मार्ग काढत नाही. पटापट ते ते नसेल करत तर दुसऱ्या कंपनीला पटक्याचे टेंडर देऊन आपण लवकरात लवकर हा कारखाना सुरू करण्याकामी आपण प्रयत्न करावेत. पण हे संचालक मंडळ देखील आम्हाला खूप निष्क्रिय दिसतंय, म्हणून आम्ही आज या आंदोलनाचा पवित्रा घेतला. मी आवर्जून सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही इथं आज फक्त सभासद शेतकरी म्हणून इथं आलेलो आहोत, ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या संघटनेचं म्हणून. म्हणून मी आज रेवा शुगर्स लिमिटेडला सांगू इच्छितो आणि संचालक मंडळाला देखील सांगू इच्छितो, याच्या पुढं महा रेवा शुगर्स लिमिटेडचे लोक जे शिरपूर तालुक्यात आले तर आमचे शेतकरी, आम्ही सर्व शेतकरी मिळून त्यांच्या गाड्यांना त्यांना घेराव घालू आणि त्यांना प्रसंगी तोंडावर काळा फासण्यास देखील आम्ही मागे पुढे पाहणार नाही, कारण की शिरपूर तालुक्याचे शेतकरी आता जास्त वेळ थांबण्याच्या मनस्थितीत नाही आहे आणि हे आंदोलन येणाऱ्या कालखंडामध्ये देखील खूप मोठ्या स्वरूपात होणार आहे. म्हणून माझं सर्व राज्यकर्त्यांना, आमदार, खासदार सर्वांना आमचं आव्हान आहे की आपण आपल्या माध्यमातून या लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू व्हावा यासाठी प्रयत्न करावेत. आम्हाला दोन विकासाची कामं कमी झाली तरी चालणार आहे, तालुक्यामध्ये अनेक विकास कामं येतात, आम्हाला दोन विकासाची कामं कमी झाली तरी चालणार आहे, पण आम्हाला आमचं शिरपूर शेतकरी साखर कारखाना याच्यासाठी आपण आपल्या लेवलला वर जाऊन पटकत लव पट लवकरात लवकर ती काही कारवाई करायची, नेत्यांना भेटायचं आहे, सहकार मंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील यांना भेटून आपण प्रसंगी आम्ही देखील त्यांचा दरवाजा ठोठावणार आहोत. जर आपल्याकडनं प्रयत्न होणार नाही तर आम्हाला देखील त्यांच्याकडे जावं लागेल आणि कैफियत मांडावं लागेल, कारण की बळीराजा शेतकरी राजा हा उपासमारीची वेळ आता तालुक्यावर शेतकरी तालुक्या शेतकऱ्यांवर येऊन ठेपलेला आहे. म्हणून आम्ही आज रोजी इशारा देतो आहोत की हे महारेवा शुगर्सवाले जर तालुक्यामध्ये कुठे फिरताना दिसतील तर आम्ही त्यांना प्रसंगी घेराव घालू आणि तोंडाला देखील काळा फासायचा आम्ही आज इशारा देत आहोत. लवकरात लवकर कारवाई झाली तर उचितच आहे, नाही झाली तर मग शेतकरी आपापल्या उत्तरांना प्रत्युत्तर द्यायला तयार राहणार आहेत. धन्यवाद.